मागील 11 वर्षांच्या कार्यकाळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देशात आमूलाग्र बदल घडले आहेत. देशाने जगभरात नावलौकिक मिळवला असून देशाच्या अर्थव्यवस्थेने जगाच्या तुलनेत महत्त्वपूर्ण झेप घेतली आहे. मागील 11 वर्षातील याच सर्व कामांची माहिती नागरिकांना देण्यासाठी नवीन पनवेल येथे विकसित भारत संकल्प सभेचे आयोजन नवीन पनवेलमधील कर्नाटक हॉलमध्ये संकल्प सभेचे आयोजन रविवारी करण्यात आले होते. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी मोदी सरकारने 2014 पासून राबवलेल्या सर्व योजना तसेच प्रमुख कामगिरीबद्दल माहिती देत मार्गदर्शन केले. तसेच भाजपचे प्रवक्ते यांनी मार्गदर्शन करत भारतीय जनता पार्टीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विविध समाज कल्याणकारी योजना राबवून सर्वसामान्य जनतेचा विचार केला असल्याचे प्रतिपादन केले.
आधीच्या वर्षानुवर्ष काँग्रेस पक्षाचं सरकार होतं. त्या सरकारमध्ये कधी संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना यासारख्या 2-3 निवडक योजना याचं आपण वर्षानुवर्ष वर्णन करत होतो. पण 2014 सालापासून समाजातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी, प्रत्येक वर्गासाठी मोदी सरकारनं नव्या नव्या योजना आणल्या. या सगळ्या योजना 2014च्या नंतरच्या आहेत आणि त्यांनी तुमच्या आमच्या जीवनामध्ये प्रचंड परिवर्तन घडवलंय, याची कधी कधी आपल्याला आठवण राहत नाही. या निमित्ताने हे कम्युनिकेशन आहे, आपल्यालाही आठवण राहावी आणि आपण ज्या समाजात वावरतो, ज्या कार्यकर्त्यांचं काम करतो, त्या ज्या लोक जनतेचं काम करतो त्यांना सुद्धा याचं स्मरण करून द्यावं आणि त्यांच्या अडीअडचणी जाणून घेऊन या योजना ज्यांचा फायदा जनतेला होतो त्याच्यात आपल्याला त्यांना विचारून त्यांच्या सूचनांच्या अनुसार काही बदल करणं अपेक्षित आहे का, काही अडचणी येत आहेत का, या समजून घेऊन त्या दूर करण्याचा प्रयत्न करणं, यासाठी प्रत्येक मंडळामध्ये हे कार्यक्रम होत आहेत. आणि त्यामुळे आज आपल्या या नवीन पनवेल मंडळामध्ये संपन्न होणारा आपला कार्यक्रम की ज्याच्यामध्ये खांदा कॉलनी पासून संपूर्ण नवीन पनवेलचे सगळे बूथ आहेत, अशा सभा पनवेल शहराच्या वेगळ्या, कामोठ्याच्या वेगळ्या, कळंबोलीच्या वेगळ्या, खारघरच्या वेगळ्या, ग्रामीणच्या वेगळ्या प्रत्येक ठिकाणी होत आहे. आणि प्रत्येक ठिकाणी ज्या सभा होत आहेत या सभांमध्ये इतक्या वर्षांमध्ये आपण सगळे पक्षाचं काम करत आलात, पण हे सगळं काम करताना आपलं नेतृत्व जर न थकता न थांबता लोकांच्यासाठी काम करत चाललंय तर आपली एक कार्यकर्ता म्हणून जबाबदारी आहे की आम्ही सुद्धा हे काम सर्वसामान्य जनतेपर्यंत नेऊ आणि ते जनतेपर्यंत काम नेत या कामामध्ये अधिक प्रभावीपणा आणू, यासाठी आपल्याला सगळ्यांना संकल्पबद्ध व्हायचं आहे. म्हणून ही संकल्प सभा आहे. या संकल्प सभेमध्ये आपण सगळेजण सहभागी झालाय, तुमचं सगळ्यांचं याबद्दल मनपूर्वक अभिनंदन करतो.
या सभेला भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, माजी उपमहापौर सीताताई पाटील, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, माजी नगरसेवक संतोष शेट्टी, एकनाथ गायकवाड, ॲडव्होकेट मनोज भुजबळ, समीर ठाकूर, माजी नगरसेविका राजश्री वावेकर, सुशीला घरत, वृषाली वाघमारे, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, गणेश पाटील, भीमराव पवार, ज्येष्ठ नेते CC Bhagat, Kishore Chautmal, Jagdish Gharat, प्रभाग 15 अध्यक्ष शांताराम महाडिक, प्रभाग 16 अध्यक्ष शिवाजी भगत, प्रभाग 17 अध्यक्ष विजय म्हात्रे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
मला 12 वर्षापूर्वीचा काळ आठवतोय, 2013 सालचा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर. जसा काळ पुढे सरकत चालला तसं 2014 सालच्या लोकसभेच्या निवडणुका जवळ येत. सगळेच पक्ष निवडणुकीसाठी आपली व्यूहरचना करत होते, पण सगळीकडे लोकांना एक उत्सुकता होती, भारतीय जनता पक्षाचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण? आणि मग नाव घोषित झालं मोदीजींचं आणि देशभरामध्ये उत्साहाचं एक वातावरण निर्माण झालं. मला आठवत आहे, लोकांच्या मध्ये दोन कारणांसाठी उत्साह होता. त्याच्या आधी 12 वर्ष त्यांनी गुजरातच्या मुख्यमंत्री पदावरून गुजरातचं नेतृत्व केलं. गुजरातचा ज्या पद्धतीनं त्यांनी विकास करून दाखवला त्या विकासाकडे साऱ्या जगाचं लक्ष वेधलं गेलं होतं. अशी एक व्यक्ती आता भारताची पंतप्रधान होईल ही लोकांना खात्री होतीच, त्यामुळे लोकांच्यात उत्साह होता. उत्साहाचं दुसरं कारण की या देशाची परंपरा, या देशाची संस्कृती, या देशाचा इतिहास याच्याविषयी मनामध्ये प्रचंड अभिमान असलेली अशी ही व्यक्ती.
पण सन्माननीय मोदी साहेब आल्यापासून या देशाच्या विकासाला जेणेकरून तारे लागले आणि आपल्या देशाचं नाव पूर्ण जगभरात या ठिकाणी घेतलं जातं. पूर्वी आपण परदेशात जात असताना भारत देशाची जी आपल्याला वागणूक मिळायची त्या वागणुकीत आज बऱ्याच प्रमाणात फरक मिळाला. त्यांनी सर्वात पहिला काम जो करण्याचा घेतला की स्वच्छता अभियान. आपण पहा, म्हणजे 11 वर्ष जर मागे गेलात तर आपल्या देशाचे धार्मिक स्थळं असतील, आपले गाव खेडोपाडे असतील, आपले शहरं असतील, या ठिकाणी कचऱ्याची व्यवस्था कशी असायची, शौचालयाची व्यवस्था कशी असायची, प्रत्येक घरोघरी ग्रामीण भागात शौचालय निर्माण करून आपल्या देशाला अतिशय सुंदररित्या आरोग्यापासून कसं मिळेल असे एक नाही अनेकशे उपक्रम आपल्या या ठिकाणी मोदी साहेबांनी केले. आपण सारी मंडळी या ठिकाणी आलात, मी सर्वांचे स्वागत करतो.
या सभेमध्ये पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त भारतीय जनता युवा मोर्चा नवीन पनवेल यांच्या आयोजित करण्यात आलेल्या निबंध स्पर्धेचा बक्षीस वितरण करण्यात आले. या सभेत पाचवी ते सातवी या गटामध्ये प्रथम क्रमांक वेद बागवे, द्वितीय क्रमांक स्वराज काटकर आणि तृतीय क्रमांक जान्हवी राठोड यांनी पटकावला. तर आठवी ते दहावी या गटात पहिला क्रमांक योगेश पाटील, दुसरा क्रमांक स्वरूप ठाकूर आणि तिसरा क्रमांक मुग्धा वाघमारे यांनी पटकावला. त्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि बक्षीस देऊन गौरवण्यात आले.